नमस्कार. सगळ्यात पहिले सगळ्यांना मराठी नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि मकर संक्रांतीच्या या निमित्तावर मी एवढंच म्हणते की सगळ्यांनी तिळगुळ घ्या आणि छान गोड गोड आम्हाला मतं द्या. आणि सगळ्यांना एवढं आवाहन करते की प्रत्येकाने मतदानाचा अधिकार बजावा आणि खास करून महिलांना, कारण मला असं वाटते एक टाईम सकाळचा टाईम झाला की त्यांचं असं असते दुपारी जाईल, दुपारचा झाला की सायंकाळी. मी सगळ्यांना आवाहन करते की मतदान हा आपला अधिकार आहे आणि तो अधिकार तुम्ही बजावा, एवढंच सगळ्यांना म्हणते. आणि तुमची कृपा आमच्यावर, आमच्या प्रत्येक उमेदवारावर आणि भगव्यावर एक विश्वास ठेवून आमचा धनुष्यबाण नक्की या पूर्ण अमरावतीमध्ये फडकला पाहिजे, एवढंच म्हणते. जय हिंद.